नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर या भागामध्ये आपण रायझोस्फियर बद्दल माहिती घेणार आहे. तर रायझोस्फियर म्हणजे काय, तर फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे समजा आपण एखादं रोपटं किंवा एखादं झाड उपटलं तर त्याच्या मुळांना चिटकून जी माती आलेली असते किंवा जो जमिनीचा जो परिसर किंवा भाग जो आपण उपटून आलेला असतो त्याला रायझोस्फियर म्हणतात. म्हणजे थोडक्यात काय की या भागातच सगळ्यात जास्त सूक्ष्मजीवांची थोडक्यात आपल्या झाडांसोबत किंवा प्लांटसोबत चर्चा चालू असते आणि तिथेच सगळ्याच घडामोडी होत असतात. म्हणजे अन्नद्रव्यांची देवाणघेवाण, मुळ्यांची वाढ किंवा मायक्रोरायझा सारख्या बुरशा एक स्वतःचं मूळ झाडाच्या मुळांच्या आत घालून इतर परिसरात वाढते आणि तिथून झाडाला पाणी, अन्नद्रव्य हे सगळं आणून देत असते. तर हा सगळा परिसर जेवढा बेस्ट डेव्हलप होईल तेवढा जास्त प्रमाणात मुळांची वाढ देखील होणार आहे आणि त्यामध्ये रूट हेअर्सची वाढ जास्त होणार आहे की त्याच्यातनं सगळं अन्नद्रव्य पाणी शोषलं जातं आणि तिथनंच सूक्ष्मजीवांचं देखील त्यांच्यासोबत जे काही समीकरण चालू असतं. मग आता हा जो रायझोस्फियर आहे किंवा यात चालणारी जी रायझोस्फियर सायकल आहे ती प्रॉपर पद्धतीने किंवा प्रॉपर वेने चालली पाहिजे, तर यासाठी झाडाला जास्तीत जास्त प्रमाणात तिथे रूट एक्झोडेट्स म्हणजे ऑर्गॅनिक कार्बनचं सिक्रेशन करता आलं पाहिजे. मग यासाठीच आपली उत्पादने बाजारात आपण आणलेली आहेत. मग आता यामध्ये रूट एक्झोडेट्स म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन जे झाड सिक्रेट करतो ते म्हणजे नेमकं काय हे आपण बघूया पुढच्या भागात. धन्यवाद.